Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. तर आज वाजले सकाळचे साडेसहा आणि आज आज म्हणजे पाण्याचा डे, म्हणजे पाणी आलेलं आहे बघा. आणि ना पाण्याच्या दिवशी माझं सकाळचं रुटीन कसं असतं ना ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर आमच्या इथे ना तीन ते चार दिवसानंतर पाणी येत असतं आणि त्याच्यात पण सकाळी पाच वाजता कधी येतं, कधी साडेचार असं, साडेपाच असं ह्या टायमिंगला येतं. पण त्या तेवढ्या लवकर मी काय उठत नाही, कारण की बऱ्याच वेळ पाणी असतं तोपर्यंत आमचं पाणी होतं आहे नंतर न उठल्यावर पण, त्यामुळं मी तेवढ्या लवकर तर उठत नाही. तर मी आज सा सव्वा सहा साडेसहा असं समथिंग टाईम माझा असतो बघा पाण्याच्या दिवशी, असा माझा शेड्यूल असतो. नाहीतर एरवी पण साडेसहा पावणे सातच असतो. आणि आता थोडेसे नाही म्हणजे जास्त तर नाही, पण थोडेसे असे भांडे होते रात्रीची. काय ना त्यांनी रात्री येतात उशिरा, त्यांचं जेवण आमच्या जेवणाच्यापर्यंत जेवढे पण भांडे असते मी सगळे घासून घेत असते, आवरून घेत असते किचन ओटा. पण थोडे जेवणाचे त्यांना जेवण गरम केलेलं आणि त्यांचे ताट वगैरे असे तीन चार भांडे असतात. पाणी जेव्हा पण येतं ना नळाला तर तेव्हा माझं एक ठरलेलं असतं की आधी कोणतं काम करायचं, त्यानंतर त्यानंतर म्हणजे असं एक स शेड्यूल असतं माझं कामाचं पण. तर सगळ्यात आधी मी किचन ओटाच क्लीन करून घेत असते, कारण की मग सगळं असं पेचे वगैरे भांडे ना ते सगळं भरून ठेवायला मोकळं होऊन जातं. त्यामुळे मी सगळ्यात आधी किचन ओटा क्लीन करते, गॅस वगैरे धुवून घेते. आणि बरोबर म्हणजे तसं तर रोज किचन क्लीन होतंच, किचन ओटा क्लीन होतोच, पण जी डीप cleaning असते ना ती होत नाही. म्हणजे डीप जास्त तर पसारा नसतोच किचनवर, पण समजा आपण तेलाचे डाग वगैरे उडतात फरशीवर, तर ते घासायचं वगैरे रोज तर काय होत नाही, रोज आपण फक्त पुसून घेत असतो. पण पाण्याच्या दिवशी सगळं असं साईडला ठेवून आहे ना पूर्ण मी साबण निरमा टाकून आहे ना पूर्ण घासून घेत असते. आणि जेवढी पण जेवढं ऑइल वगैरे असेल ना तर ते सगळं निघून जाते किचन ओट्यावरचं, एकदम cleaning वगैरे क्लीन छान दिसत असतो किचन ओटा. आणि तेच आपल्याला म्हणजे काम करताना अजून फ्रेश वाटायला लागतं, म्हणजे कंटाळा वगैरे येत नाही. असं फ्रेशनेस असले ना कोणत्याही ठिकाणी तर तिथं असं थांबायला किंवा काम करायला काही तेवढं वाटत नाही. तर अशी cleaning वगैरे डीप cleaning करत राहायला पाहिजे. आणि मेन तर आपलं म्हणजे किचनच असतं, जे हाऊसवाईफ असतात त्यांचं मेन तर किचन असतं, तर किचन एनी टाईम cleaning वगैरे ठेवायलाच पाहिजे किचनमध्ये. आणि त्यामुळे ना माझ्या पाण्याच्या दिवशी सगळ्यात आधी ही किचन ओटाच क्लीन करते मी. आणि ह्याच्यामध्ये बराचसा माझा वेळ जातो, कारण डीप cleaning म्हटलं की थोडा जास्त वेळ जातोच आपला. आणि आता मी ना प-, पहिले ना सगळीकडचं आवरून घेते, मग घर झाडून वगैरे पुसून घ्यायला सगळं व्यवस्थित ठेवते आजूबाजूचं. आणि त्याच्यात आहे ना इथे एक अशी म्हणजे गोष्ट नेहमी पाण्याच्या दिवशी होत असते बघा, ज्या गोष्टीची मला जास्त ॲलर्जी आहे ना ती गोष्ट माझ्यासमोर येत असते. पण काय आहे सध्या आई नाही आहे तर मला स्वतःची हेल्प आहे ना स्वतःच करावी लागेल.
तर काय होतं, नेहमी इथं हा बॉक्स मी सरकवला ना तर तिथून पाल निघते म्हणजे निघते. कशी तिला जागा स्पेस मिळते काय माहिती. ही तर खूप छोटीशी होती आणि बघितल्यानंतर मी काय करते, मी तर इथं बसले, आई नाही आहे म्हणून, नाही तर मी आई असते ना तर डायरेक्ट घराच्या बाहेर पळाले असते की आई पहिले ती पाल बाजूला करा. पण इथं ऑप्शन नव्हतं. आई ना सध्या नाशिकमध्ये आहेत, आता निघाल्या आहेत, म्हणजे आई रात्रीच बसल्या आहेत, आता सकाळी पोहोचणार, पण अजून आल्या नाही आई घरी. तर मी खूप घाबरत घाबरत आणि माझं लक्ष फक्त तिथंच होतं की येते का काय, मागून येते का कुठून येते आता बाबा, म्हणून माझं लक्ष फक्त तिथंच होतं. मी खूप जास्त घाबरते. एक म्हटलं तर स्नेक, त्याचं मराठीमध्ये नाव घ्यायला पण मला भीती वाटते <laughs> म्हणजे खूप जास्त घाबरते मी. आणि एक पाल, म्हणजे ह्या दोन गोष्टी खूप जास्त मी म्हणजे तुम्ही विचार पण नाही करू शकत एवढी घाबरते मी. बघितले की मी पळते तिथून. पण आता नो ऑप्शन, आता मी स्वतः स्वतःच म्हणजे दिसत तर नाही आहे, कदाचित आहे ना जो बेड आहे त्याच्या खालच्या बाजूला गेलेली असेल मस्त सोडून. तिचं काय बाबा, ती कुठं पण लपू शकते, पण आपण नाही लपू शकत ना ती आल्यानंतर. मला तर ती आल्यानंतर पहिले लपायला जागा शोधत असते मी. आता स्नेकचा विषय निघाला आहे ना तर तुम्हाला एक मी किस्सा सांगते. म्हणजे त्याला आता दोन वर्ष तर झालेली बघा. तर काय झालं होतं, भाजीपाला आणलेला होता आणि पावसाळाच होता, I think त्या टायमिंगला पण पावसाळाच होता. आणि जी मी जागा सध्या आ, म्हणजे झाडून घेते ना तिथंच आईनं भाजीपाला आणून, म्हणजे जी पिशवी असते भाजीची तर ती इथं आणून ठेवलेली. आणि हे जे फ्रीज आहे ला लेफ्ट साईडला जे फ्रीज आहे ना ते दरवाजाच्या पाठीमागे होतं, म्हणजे तिथं पण स्पेस आहे, पण तिथं कपाट आहे सध्या आईचं ठेवलेला, तर तिथं होतं फ्रीज पहिले. तर त्या पिशवीमधून आहे ना म्हणजे एकदम असा छोटासा अर्धा इंच असलेला तर सापचं पिल्लूच म्हणा, तर ते पिल्लू होतं, एकदम छोटंसं होतं, ते दिसून म्हणजे दिसून येणार नाही असं, म्हणजे दिसत होतं छान असं वेगळं निघाल्यानंतर, पण भाजीपाल्यामध्ये तेवढं दिसून काय आलं नाही. आणि ते मला म्हणजे मी फ्रीजचं डोर ओपन केलं आणि जे आधीचं थोडं बहुत असतं ना त्याच्यामधलंच मी काहीतरी घेत होते, आता सध्या तेवढं आठवत नाही. पण मी जेव्हा घ्यायला गेले तेव्हासुद्धा मला ते दिसून आलं नाही. पण जेव्हा ते पिल्लूनं हालचाल केली, म्हणजे असं हललं ते थोडंसं, मी म्हटलं हे काय मूव करतंय, म्हणजे मला असं वाटलं की आळूची पानांचे म्हणजे देठ असतात ना, आई ठेवत असतात ते आमच्या इथं दुसरी भाजी बनवतात ना त्यात टाकतात, तर ते देठ आहे असं वाटलं मला आळूच्या पानाचे, म्हणजे एवढं बारीक होतं ते. पण न नंतर मग व्यवस्थित बघितलं तर ते दिसलं, बापरे मला म्हणजे स-, सापाचं पिल्लूच होतं बघा ते. म्हणजे आतासुद्धा माझ्या अंगाला काटा येते, <laughs> मी एवढी घाबरले होते त्याला बघून. त्याचं नाव पण काहीतरी होतं, सध्या माझ्या लक्षात नाही, म्हणजे जे साप पकडतात ना तर त्यांनी त्यांना बोलवलेलं होतं त्यांनी, तर त्यांनी सांगितलेलं, पण आता सध्या काही माझ्या लक्षात येत नाही. पण ते छोटंच होतं. पण ते काय असतं ना, एखाद्या वेळेस संध्याकाळ असली, भाजीपाला वगैरे आणला आणि लाईट वगैरे नसल्या तर सगळ्या म्हणजे इन्व्हर्टर वगैरे नसलं, लाईट नसली तर मग कसं भाजी वगैरे कट करताना खूप लक्ष देऊन करायला पाहिजे, कारण की पावसाच्या दिवसात तर ह्या गोष्टी खूप होतात. एकदम बारीक बारीक पिल्लू असतात ना, ते दिसून येत नाही, म्हणजे काही कारणास्तव घरात काही अशी चुकीची घटना होऊ नये, त्यामुळे तुम्हाला एक मी सांगते, खूप काळजीपूर्वक करायला पाहिजे आपण. म्हणजे लाईट जर नसली सगळं म्हणजे उजेडात पण करायलाच पाहिजे, पण लाईट नसल्यानंतर तर आणखी काळजीपूर्वक करायला पाहिजे.
हे मी सध्या व्हॉइस ओव्हर करते, तर मी म्हणजे असं ठरवलं नव्हतं की हे सगळं मी तुम्हाला सांगणार, पण जेव्हा ते पालचा विषय निघाला ना, त्यात स्नेकचा पण निघाला आणि त्यातल्या त्यात माझ्या लक्षात आली ती गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केली, नाही तर माझा असं काही विचार नव्हता ती गोष्ट शेअर करण्याची. बरीचशी माझी आता पाण्यातली कामं आवरून झालेली आहे. आता मी काय करते, माझ्या आंघोळीला आणि आवरायला सगळा वेळ म्हणजे भरपूर वेळ लागेल, तर मी काय विचार केला की पहिले ब्रश करून आहे ना आवळा ज्यूस पिऊन घेते, म्हणजे जेवणाच्या टायमिंगपर्यंत बराचसा वेळ राहतो. कारण मी जर थांबले आता आंघोळ वगैरे व्हायची सगळं आवरायचं जर थांबले ना तर मग तोपर्यंत जेवायचाच वेळ होऊन जातो, स्वयंपाक करायचं जेवण करायचं. त्यासाठी आता जर पिला तर मग मला नंतर व्यवस्थित जेवणाच्या टायमिंगपर्यंत होऊन जातं एक दोन तास. त्यामुळे आणि प्यायला थोडंसं हार्ड जातं बरं का, बिलकुल पण टेस्ट नाही आहे त्याला, खूप असं तुरट तुरट लागतं ते, पण सवय लागेपर्यंत नंतर काही वाटत नाही. आणि आता माझं ते ज्यूस बनवून झालं आहे, तोपर्यंत मी काय करते थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवले, मला थोडंसं थंड आवडतं त्यामुळं. आणि माझे इथं कपडे पण धुवून झालेले. आज मी मशीनला नाही लावलेले कपडे, कारण की ह्यांचे कपडे नव्हते आईचे आणि माझे, तर मग त्यांचे नसले ना तर मी मशीनला काही कपडे लावत नाही, बाहेरच धुवून टाकत असते. तर इथं मी सगळे कपडे धुवून घेतले. जे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं होतं ना, तर नंतर म्हणजे ही फुलं सगळी होती, तर मी असंच काय करायचं म्हणून त्याचं मी असं दारामध्ये काढलेले होते, त्याची छान म्हणजे सजावट केलेली होती फुलांची. तर तीच आता मी सगळं क्लीन वगैरे करून घेतलं वरचं पण. आता झाली आंघोळ, फ्रेशन अप झाले.
आता आंघोळ झाली आहे, पण आहे ना आता मला स्वयंपाक पण करायचा आहे ना. आता साडे अकरा वाजले, म्हणजे पाण्याच्या दिवशी असं लेट होतो मला. तसं स्वयंपाकाची काही घाई नसते. जसं की मी तुम्हाला पहिले पण सांगितलं की ह्यांचं जेवण म्हणजे डबा नसतो, नाश्ता करून जातात ते पण आज नाश्ता पण नको म्हटलेले. तर आता स्वयंपाक करते, त्यांनी येतात एकच्या नंतर. तर आमचं पण आईचं आणि माझं पण रुटीन हेच आहे की आम्ही एक वाजेच्या नंतर जेवण करतो. तर स्वयंपाकाचं काही नसतं, मी लेट जरी झाला तरी करून घेते, उशीर का असत नाही. पण आता साडे अकरा वाजले, तर चला मग आजचा व्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care friends.